नमस्कार सहकारी मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलला आपल्या सर्वांचे पुनश्च एकदा हार्दिक हार्दिक स्वागत आहे. आपण जर सरकारी कर्मचारी किंवा पेन्शनधारक किंवा कुठेही शासकीय सेवेत नोकरीला असाल तर ही खास बातमी मी आपल्यासाठी घेऊन आलेलो आहे. पण तत्पूर्वी आपण आमच्या चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला निश्चितच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून ऑल नोटिफिकेशन्स ऑन करा, जेणेकरून आपल्याला व्हिडिओचे सर्व नोटिफिकेशन्स हे सर्वात अगोदर हे प्राप्त होतील.
तुम्ही शासकीय सेवेत कार्यरत आहात का? मग तुमच्यासाठी एक अगदीच महत्त्वाची बातमी समोर आली आहे. खरं तर सरकारी नोकरी असावी असे स्वप्न आपल्यापैकी कित्येकांनी पाहिलं असेल. दरम्यान आपल्यापैकी अनेकांना सरकारी नोकरी मिळाली सुद्धा असेल. वास्तविक सरकारी नोकरी मिळवण्याचे स्वप्न अनेक तरुणांचे असते. हे खरे असले तरी सरकारी नोकरी मिळाल्यानंतरही पदोन्नती मिळवणे हेही कर्मचाऱ्यांचे मोठं ध्येय असतं. दरम्यान माननीय सर्वोच्च न्यायालयाने सरकारी कर्मचाऱ्यांच्या promotion च्या संदर्भात म्हणजेच पदोन्नतीच्या संदर्भात नुकताच एक मोठा निर्णय दिला. आज आपण माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या याच निर्णयाची तपशीलवार माहिती घेणार आहोत. केंद्रात कार्यरत असणाऱ्या सर्वच सरकारी कर्मचाऱ्यांना तसेच विविध राज्यांमध्ये कार्यरत असणाऱ्या सर्वच राज्य कर्मचाऱ्यांना पदोन्नती संबंधीचे नियम माहीत नसतात. यावेळी पदोन्नतीच्या बाबत सरकारी कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून सातत्याने विचारणा होत असते.
व्हिडिओला सविस्तर बघण्यासाठी कृपया डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहावा.